एकीकडे सत्ताधाऱ्यांच्या या प्रतिक्रिया समोर येत असतानाच दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावे देऊनही सरकारकडून चालढकल होत असल्याचा गंभीर आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. धनंजय मुंडेंचा राजीनामा लवकरात लवकर घेण्याची मागणी सुद्धा दमानिया यांनी केलेली आहे.
पण कसं आहे की याचा अर्थ दोघांनाही खात्री पटली आहे की निर्णय घेण्याची गरज आहे. आता कोण घेईल याच्यावरनं त्यांची डिबेट चालू आहे. म्हणूनच मी काल रात्री एक डिटेल्ड पत्र, डिटेल्ड म्हणजे सगळ्यात छोट्यातला छोटा डिटेल त्याच्यात घालून सगळे अनेक्शर्स लावून मुख्यमंत्र्यांना, अजित पवारांना, लोकायुक्तांना, CBIला, EOWला आणि कॅगला आणि चीफ सेक्रेटरीना एक पत्र लिहिलं आहे आणि त्या पत्रात सगळे जे डिटेल्स आहेत ते घातले आहेत. त्याच्यात ऑफिस ऑफ प्रॉफिट घातले आहेत, बीडमधली दहशत घातली आहे, वाल्मिक कराड यांचं असलेलं आर्थिक सख्य घातलं आहे, ऑफिस ऑफ प्रॉफिटचं तर पूर्ण कंपनीचे डिटेल्स घातले आहेत. त्यानंतर कृषी घोटाळा जो मी आत्ता मध्यंतरी एक्सपोज केला होता त्या कृषी घोटाळ्याचे डिटेल्स. एक आरोपी नाही, मी तर म्हणेन दोन आरोपी फरार आहेत. एक आरोपी फरार आहे आणि दुसरा असून आपल्याला दिसत नाही आहे. तर याच्या दोन गोष्टी मला मुद्दाम म्हणायच्या आहेत की पहिल्याच दिवशी म्हणजे 9 डिसेंबरला जी स्कॉर्पिओ मिळाली होती त्या स्कॉर्पिओमध्ये 2 मोबाईल फोन मिळालेले. त्या 2 मोबाईल फोनमध्ये एका बड्या नेत्याचं नाव आहे असं सांगितलं जात होतं. आता तो डेटा रिट्रीव्ह करायला पाठवला आहे, पण तब्बल 2 महिने झाले तो डेटा रिट्रीव्ह का होत नाही आहे? का ही माहिती मुद्दाम लपवली जाते?